नगर शहर विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून 17व्या फेरी अखेर महायुतीचे राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे उमेदवार संग्राम जगताप यांनीच आघाडी घेतली आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम जगताप हे यंदा तिसऱ्यांदा निवडणूक लढवित असून संग्राम जगताप यांनी मतमोजणी प्रक्रियेत पहिल्या फेरीपासून 17व्या फेरीपर्यंत आघाडी घेतली आहे. त्यामुळे त्यांची आता हॅट्रिककडे वाटचाल सुरू आहे. तर मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून संग्राम जगताप यांनी आघाडी घेतल्यानं त्यांचे समर्थक, कार्यकर्ते यांच्याकडून विजयाचा गुलाल उधळला जातोय, मोठा जल्लोष केला जातोय. संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी आता जल्लोष साजरा करायला सुरुवात केली आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम जगताप यांनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी म्हणजे नगरकरांनी विकासाला साथ दिली आहे, अशी प्रतिक्रिया संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.
शहर मतदारसंघातून आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व अशी संग्राम भैया जगताप यांच्यावर जे नगरकरांनी विश्वास दाखवलेला आहे, त्याबद्दल मी समस्त नगरकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी पुन्हा एकदा विकासाला साथ दिलेली आहे. त्यामुळे मी सगळ्या ज्या मित्रपरिवारांनी कष्ट केले संग्राम भैयासाठी, त्यांचेही मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो आणि ज्या माता भगिनींनी आमच्यासोबत विश्वास दाखवला आहे, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला येत्या मंत्रिमंडळात संग्राम भाई जगताप निश्चित मंत्री दिसतील एवढंच सांगतो.